मी हे करू की नको करू, मी बोलू का स्वतःहून याविषयी, नको जाऊ दे, मला काय करायचंय. हे असं आपल्या सगळ्यांसोबतच होतं नाही का? म्हणजे आपल्या प्रत्येकाचं आपल्याच सोबत अंतर्मनात कुठलाही निर्णय घेताना युद्ध सुरू असतं. थोडक्यात काय, मी वर्सेस मी चालू असतं. नमस्कार, मी प्रियंका, वशिलामध्ये आपलं स्वागत. अमरदीप आणि कल्पकला निर्मित मी वर्सेस मी या नव्या नाटकाची मेजवानी नाट्यरसिकांना मिळणार आहे. हे नाटक मनोरंजन तर करेलच, पण विचार करायला लावेल, मध्येच हसवेल, थोडं भावनिक करेल. यात थरार आहे, गूढ आहे, अंगावर शहारा येईल, म्हणजे आपल्या पंचेंद्रियांना पुरेपूर अनुभव येईल असं हे नाटक आहे. मी वर्सेस मी हे नाटक गूढ आणि थरारक धाटणीचं असलं तरी समाजातील काही संवेदनशील विषयावर आणि मानवी नात्यांवर भाष्य करणारं नाटक आहे. नाटकात थरार असून ते सध्याच्या वस्तुस्थितीवर आधारित आहे. तसंच गंभीर स्वरूपाचं नाटक असलं तरी त्यात अधेमध्ये विनोद आहेच, त्यामुळे नाटकाचा विषय प्रेक्षकांना खिळवून ठेवेल. या नाटकाच्या निमित्ताने अभिनेता क्षितिश दाते, शिल्पा तुळसकर, हृषिकेश जोशी हे मराठीतील तीन गुणी नट एकत्र आलेत. संजय जमखंडी यांचे लेखन दिग्दर्शन असलेले या नाटकाच्या निर्मितीची जबाबदारी भरत नारायणदास ठक्कर, प्रवीण भोसले यांनी सांभाळली आहे. सहनिर्मात्या शिल्पा तुळसकर आहेत. नाटकाची संपूर्ण टीम, लेखक, दिग्दर्शक, सहकलाकार उत्तम आहेत. या तिघांसोबत चिन्मय पटवर्धन, महेश सुभेदार, दिनेश सिंह यांच्या भूमिका नाटकात आहेत. तेव्हा हे नाटक नक्की बघा. कसं वाटलं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी वशिला पेजला फॉलो करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.